नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी कपड्यापासून मेकअप बॉक्स कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी इथं मी हे असे दोन भाग तयार करून घेतले आहेत. आता इथं मी एक कपडा घेतला आहे आणि त्याच्या सेंटरमध्ये जी आपली प्लॅस्टिक गोणी असते तिचा वापर केलेला आहे मी, आणि अस्तर, असे तीन भाग एकत्र मिळून याला उभे आडवे शिलाईसुद्धा मारून घेतलेला आहे आणि हँडलसाठी एक भाग तयार करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फोम असेल किंवा गोणीचा तुम्ही सुद्धा राईस गोणी असते तिचा सुद्धा याचा मध्ये वापर करू शकता. आता इथं मी याच प्रकारचे दोन सेम भाग तयार करून घेतले आहेत बघा. आता याचे मेजरमेंट सांगते मी किती घेतलं आहे ते, म्हणजे अगोदर मी पूर्ण भाग उभ्या आडवे शिलाई मारून तयार करून घेतलेले आहेत. आता याचं मेजरमेंट बघा, ह्या अशा उंचीला नऊ इंच आहे आणि रुंदीला अठरा इंच, नऊ बाय अठराचा एक भाग तयार करून घेतला आहे. त्यानंतर दुसरा भाग बघा, हा असा वीस इंच आहे आणि सात म्हणजे सात बाय वीसचा हा असा एक भाग, आणि याला मी हँडलसाठी बारा इंचचा एक हँडल तयार करून घेतलेला आहे. आता इथं काय केलं बघा, जो वीस इंचचा भाग होता तो घेतलेला आहे मी आणि त्याच्या एका साईडनं कुठल्याही एका साईडनं तुम्ही एक इंचवरची अशी मार्क करून घ्यायची आणि तो भाग कट करून घ्यायचा. आता इथं झीप जोडायची आहे, म्हणजे आपण भाग कट करून घेतला आहे याच्या सेंटरमध्ये अशा प्रकारे झीप जोडून घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही झीप मी जोडून घेतली आहे. आता या अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी झीप कशा प्रकारे जोडायची ते सांगितले आहे, तो जर व्हिडिओ माहीत नसेल तर तुम्ही बघू शकता. आता काय करायचं बघा, जो झीप लावलेला भाग घेतला आहे असा फोल्ड करून याचं सेंटर काढून घ्यायचा आणि जो अठरा बाय नऊचा सातचा भाग घेतलेला आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याचा असा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, म्हणजे झीपचा जो भाग आपण जॉईन करून घेतला आहे तो असा ठेवून घ्यायचा आणि त्याच्या ह्या अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं. बघा दोन्हींचे सुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचे. झीपचा भाग आहे तो आडवा आणि हा उभा, अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं. आणि यानंतर आपण हँडलसाठी जो कपडा तयार करून घेतला आहे तो या साईडला जोडून घ्यायचा. बघा म्हणजे झीपचा जो भाग आहे त्या जोडून घ्यायचा नाही, अजून एक तयार करून घेतला आहे त्याला एका साईडनं तीन इंचवरती हा असा हँडल जॉईन करून घ्यायचा.
आता मी हे कसं जोडायचं शिलाई मशीनवरती दाखवते बघा. आता दुसऱ्या साईडला सुद्धा अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी मशीनवरती कशा प्रकारे जोडायचं. आता जोडायच्या अगोदर इथं आतमध्ये मी पॉकेट तयार करून घेणार आहे. त्यासाठी काय केलंय बघा, अजून एक मी अस्तरचा क-, भाग घेतलेला आहे कपडा आणि त्याला एका साईडनं फोल्ड करून शिवून घेतलेला आहे आणि जीपच्या साईडनं ओपन ठेवायची भाग. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे ठेवून घेतला आहे आणि असे शिलाई मारून घ्यायचे त्याच्यावरती, म्हणजे जो भाग आपण तयार केला त्याच्या आतमध्ये छोटे छोटे पॉकेट तयार होतात आणि त्याच्यावरती फक्त शिलाई मारून घ्यायची. आता अगोदरच मी एका साईडनं परतून शिवून घेतला होता, फक्त त्याच्यावरती आता शिलाई मारून घ्यायची अशा प्रकारे. म्हणजे काय छोटे छोटे पॉकेटसुद्धा तयार होतात. आतल्या बाजूनं पूर्ण आपण मेकअप बॉक्स बनवत आहे त्याच्या आतल्या बाजूनं हे असे पॉकेट्स तयार होतात. मग त्या पॉकेट्समध्ये तुम्ही सुद्धा एक्स्ट्राचं वगैरे ठेवू शकता. बघू शकता इथं पाच पॉकेट तयार झालेले आहेत. आता यानंतर बघा हे भाग जोडून घ्या, म्हणजे आतल्या बाजून सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे पॉकेट तयार करू शकता. आता इथं या भागाचा सेंटर पॉइंट काढून घेतलेला आहे मी, दोन्ही साईडचे सेंटर पॉइंट काढून घ्यायचे आणि हे भाग जोडून घ्यायचे. ह्याचा सुद्धा एका साईडचा सेंटर पॉइंट, दोन्ही सेंटर पॉइंट मग ते जोडून घ्यायचे. बघा उलट्या साईडनं जोडून घ्यायचे, म्हणजे एक भाग सरळ ठेवायचा, समोरासमोर ही चांगल्या बाजू आला पाहिजे. आता हा ठेवून घेतलेला भाग बघू शकता तुम्ही, चांगली बाजू आहे, त्याच्यावरती हा असा म्हणजे समोरासमोर चांगली बाजू यायला पाहिजे बघा. आता यानंतर असं ठेवून मी पिन्स लावून घेते अगोदर आणि त्यानंतर शिलाई मारून घेते. आता एका साईडला इथं जॉईन करून घेतले आहे, सेम दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच प्रकारे जॉईन करून घ्यायचं अशा प्रकारे. म्हणजे अगोदर तुम्ही अशा प्रकारे पिन्स लावून घेतल्यानंतर व्यवस्थित मेजरमेंट होत आहे, अजिबात कपडा सुद्धा हलून येत नाही. आणि नंतर या साईडने असा स्क्वेअर पूर्ण शिवून घ्यायचा. आता मैत्रिणी तुमच्याकडे जर ब्लाउज पीस उपयोगात नसलेले असतील घरी तर तुम्ही त्याचा वापर असा करू शकता. म्हणजे घरी तर उपयोगात नसलेले ब्लाउज पीस असतात आणि गोणी तर आपल्या सर्वांच्याच घरी असते, आणि अस्तरसाठी तुम्ही कोणताही ब्लाउज पीसचा वापर करू शकता किंवा साडीचा थोडासा कपडा जरी वापरला तरी अस्तर होत जातो. शून्य खर्चामध्ये तुम्ही अशा नवनवीन गोष्टी तयार करू शकता. बघा आणि घरात असलेल्या वस्तूंचा तुम्ही जर वापर करून अशा बऱ्याच गोष्टी शिकत असाल तर त्यामधून एक घरात नवीन वस्तूसुद्धा तयार होते आणि तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळतंय. त्यासाठी अशा प्रकारच्या गोष्टी नक्की ट्राय करा. आता इथं मी दोन्ही साईडला शिलाई मारून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे एका साईडनं जॉईनसुद्धा करून घेतलं, तर दुसऱ्या साईडला सुद्धा सेम जॉईन करून घ्यायचं बघा. ह्या अशा प्रकारे इथं मी जॉईन करून घेते. म्हणजे तुम्ही मी स्क्रीनवर सुद्धा याचं मेजरमेंट दिलेलं आहे कशा प्रकारे घ्यायचं ते. तुम्हाला जर परफेक्ट अशीच बॅग शिवायची असेल तर स्क्रीनवर मी मेजरमेंट दिलेले आहे, त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायचं आणि मग शिवून घ्यायचं बघा. आता इथं बघू शकता आतमधून हे असे पॉकेट तयार झालेले आहे. तुम्हाला वाटत असेल तर आतून एक्स्ट्रा कपडा घेऊन पूर्ण शिवून घेऊ शकता. आता मी परतून घेऊन दाखवलं आहे बघा कशा प्रकारे दिसत आहे. वरती हँडलसुद्धा मी या अशा प्रकारे लावून घेतलेला आहे. हँडल जोडतेवेळी मी थोडासा व्हिडिओ स्किप केला होता, पण हँडल कुठल्या भागाला जोडायचे हे मी सुरुवातीला दाखवलं होतं, त्यामुळे तुम्ही समजू शकता की मी हँडल कशा प्रकारे जोडले आहेत. आता इथे बघू शकता अशा प्रकारे मेकअप बॉक्स तयार आहे आणि आतून पाऊ म्हणजे मी एक्स्ट्रा अस्तरचा कपडा घेऊन सुद्धा छोटे छोटे पॉकेट तयार केलेले आहेत. पाच पॉकेट तयार आहेत आत सुद्धा. आता या पॉकेटामध्ये तुम्ही जे लिक्विड टाईप लिप्स लिपस्टिक असो, कुंकू असो, काही असो, सेंट असो, अशा उभ्या स्टाईलमध्येच फक्त ठेवू शकता बघा. म्हणजे सांडू शकत नाही सुद्धा, ज्या पॉकेटमध्ये व्यवस्थित असू शकतं. आता इथं तुम्ही तुमच्याकडे मेकअपचं बॉक्स असेल तर तुम्ही त्याचासुद्धा असा वापर करू शकता, किंवा तुमच्याकडे स्टेशनरी वगैरे काय असं सामान असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता बघा. म्हणजे घरच्या घरी तुम्ही मेकअप बॉक्स तयार करू शकता. आता याला काय लागत नाही, फक्त तुमच्याकडं झीप अवेलेबल नसेल घरी तर फक्त तुम्ही झीप आणून घेऊ शकता. ब्लाऊज पीसचा वापर करून सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा मेकअप बॉक्स शिवू शकता बघा. आणि तुम्हाला जर शिवायचा असेल तर मी स्क्रीनवरती अगोदरच दिलेले आहे मेजरमेंट कशा प्रकारे शिवायचं, ते तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या मेजरमेंटप्रमाणेच कटिंग करून घ्यायचं आणि शिवून घ्यायचं. आता माझ्याकडे असलेले जे काही स्टेशनरी सामान आहे ते मी याच्यामध्ये घालून सुद्धा दाखवलं आहे बघा. अशा प्रकारे मेकअप बॉक्स तयार आहे. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर करा. आणि चॅनलला मैत्रिणी तुम्ही नवीन आता कोण जोडलं असेल त्यांना माहीत नसेल की माझ्या चॅनलवरती अजून बऱ्याच अशा प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा बघितलं नसेल तर नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला महत्त्वाचं व्हिडिओ बघता पण तुम्ही लाईक करत नाही, त्यासाठी लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा.
बघू शकता तुम्ही ब्लाऊज पीसचा किंवा छोट्याशा उरलेल्या ड्रेसच्या कपड्याचा वापर करून तुम्ही अशा प्रकारचा मेकअप बॉक्स घरीच तयार करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी मेकअप बॉक्स कसं करायचं ते मी सांगितलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा आणि आजचा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.